माझा भाऊ निर्दोष आहे या बबलू शिंदे, अक्षय शिंदेचा भाऊ, याच्या वक्तव्यामुळे बदलापूरमधील प्रकरणाला एक वेगळं वेगळंच वळण प्राप्त झालं आहे. काय आहे याच्या मागचं स्टोरी, काय आहे या मागची सत्यता, चला पाहूया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे Sandip Patil. मी तुम्हाला घडलेल्या सर्व काही बातम्या आहेत त्या बातम्या देण्याचा मी प्रयत्न करतोय, माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर आज जे बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे ती घडलेली घटना पूर्णपणे सविस्तरप्रमाणे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर त्यामध्ये जो अक्षय शिंदे हा आरोपी होता, जो त्याचा भाऊ जो आहे बबलू शिंदे, या बबलू शिंदेशी ज्यावेळेस साम टीव्हीचे पत्रकार यांनी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस बबलू शिंदेनी काय काय म्हटलं, त्याचबरोबर अनेक पत्रकार जे सकाळचे पत्रकार आहेत वगैरे, हे पत्रकार ज्यावेळेस त्यांच्या आईशी संपर्क साधला तर त्यांची आई ह्या गोष्टीसाठी काय म्हणाली ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की हा अक्षय शिंदे आहे कोण. अक्षय शिंदे हा एक कर्नाटकमधला एक तो कर्नाटकचा आहे मेन म्हणजे, आणि इथे तो बदलापूरला खरवई येथे राहतो आणि खरवईला त्याच्या फॅमिलीसोबत, म्हणजे त्याच्या फॅमिलीमध्ये एक भाऊ आहे आणि आई वडील आणि तो आणि त्याची वहिनी असे पाच जण राहतात आणि तिची बायको पण राहते. तर त्याची बायको आता गर्भवती असल्यामुळे ती माहेरी गेली असं सांगण्यात आलं आहे. तर अक्षय शिंदेला तीन बायका होत्या का, त्यानंतर अक्षय शिंदेचं राजकीय राजकारणामध्ये काहीतरी त्याचं ओळख होती का, सगळ्या गोष्टीचं उत्तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देतो. तर अक्षय शिंदे हा जो कर्मचारी आहे तो कर्मचारी एक ऑगस्टलाच जॉईनिंग केला होता, म्हणजे त्याला जॉईनिंग करून पंधरा दिवसच झालं होतं आणि पंधरा दिवस जॉईनिंग केल्यानंतर त्याला तेरा ऑगस्टला ही घटना घडली होती आणि सतरा ऑगस्टला त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या आईला ही गोष्ट कळाली असं त्यांची आई सा आई त्यांची जी आई आहे ती तशी सांगताना म्हणजे पत्रकाराशी बोलताना ती सांगते की सतरा ऑगस्टला आम्हाला ही गोष्ट कळाली. ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला धाव घेतली, पोलीस स्टेशनमध्ये पाहिलं तर अक्षयला पोलीस मारत होते आणि त्यावेळेस आम्हाला गुन्हा कबूल करून घेण्याचा प्रयत्न करत होते, हे ती सांगितली. त्याच्यानंतर ही जी गोष्ट घडली, जे आपलं एकदम तीव्र आंदोलन जे घडलं त्या तीव्र आंदोलनामध्ये अनेक गोष्टी घडल्या. त्या गोष्टीचं मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दिलेलाच आहे की गोष्ट काय घडली, कशी घडली वगैरे. तर त्यानंतर एक साम टीव्हीची पत्रकार आहे, त्यांनी त्यांच्या भाऊ म्हणजे बबलू शिंदे ह्याच्याशी ज्यावेळेस संपर्क केला त्यावेळेस माझा भाऊ निर्दोष आहे, त्याला सोडून द्या असं सांगण्यात आलं. तर काय म्हणजे रिझन काय की त्याची काय कारणं असतात की बाबा तुम्ही असं काय कोणत्या ठाम गोष्टीवरती तुम्ही बोलताय की माझा भाऊ निर्दोष आहे. त्यावेळेस त्याच्या भावानी जे उत्तर दिलं, त्या भावानी जे काही गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे साम टीव्हीचे पत्रकार आहेत त्यांना प्रश्न हे विचारला की अक्षयवरती तरी अनेक गुन्हे दाखल आहेत, अक्षय तर दादा म्हणून घेतो, अक्षय तर गुंड आहे, अशा गोष्टी ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस बोलतात की आम्ही खूप साधे माणसं आहोत, आम्ही खूपच म्हणजे आम्ही त्या भानगडीला बघतच नाही, आम्ही कसलं कुणाचं काही ओळख नाही आमचं, आम्ही खूपच गरीब आहोत, आम्हाला काहीच माहीत नाही आहे, त्या गोष्टी आम्हाला कळतच नाही आहे. आणि आम्ही तो जो भाऊ आहे बबलू शिंदे, अक्षय शिंदे आणि बबलू शिंदे, त्यांची पूर्ण फॅमिली जी आहे, आई वडील आणि अक्षय शिंदे बबलू शिंदे यांची पूर्ण फॅमिली ही साफसफाई करण्याचं काम ह्या शाळेमध्ये करत होती, जे बदलापूरमधील आदर्श शाळा आहे. तर इथे ही काम कर साफसफाई करण्याचं काम करत होते. तर इथे साफसफाई करण्या करण्याचं काम त्यांचं पूर्ण फॅमिलीचं होतं आणि त्याच्यामध्ये हे बबलू शिंदे सुद्धा तो तिथंच काम करतो. तर अक्षय शिंदे नी हे कृत्य करूच शकणार नाही असं त्यांचा भाऊ ठामपणे सांगतो. त्यानंतर आई पण बोलते की हा माझा मुलगा करू शकत नाही. शेवटी आता आरोपी आहेत की ते आरोप अजून सिद्ध व्हायचं आहे, पण आरोपी बोलतातच. आता जे काय गुन्हा घडलेला असेल तर गुन्हा झालेलाच आहे काय नाही आहे ती गोष्ट आपल्याला त्यावेळेस कोर्टामध्ये गेल्यानंतरच कळणार आहे. तर ते तर आहेच, पण त्याच्या अगोदरच त्या बबलू शिंदेनी त्या पत्रकाराशी बोलताना आणखी काही खूप काही गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये म्हणाले की जे काही आंदोलक होते, जे काही लोक आले आमच्या घरी, ते येऊन आमचं घर सगळं पूर्ण घराची तोडफोड केली, घरातलं कोणी राहूच दिलं नाही. माझ्या घरी आई वडील होते त्यांना पण बाहेर काढलं, त्यांना पण मारझोड केली. त्यानंतर त्या एक म्हातारी होती तिला पण चालता येत नव्हतं, तिला पण मारले. त्याच्यानंतर खूप म्हणजे लोक शिव्या देत होते, मारत होते. आम्ही कसं तरी पळ काढला तिथून आणि आता सुरक्षित ठिकाणी एका ठिकाणी पोहोचलोय. तर कुठे आहे आम्ही इथे सांगू शकत नाही, परंतु एका ठिकाणी पोहोचलोय असं त्या बबलू शिंदेनी सांगितलं. तर बबलू शिंदेला हे विचारण्यात आलं की अक्षय शिंदेला तीन बायका होत्या, तर तीन बायका जे अक्षय शिंदेला होत्या ती गोष्ट खरी आहे का? तर ती गोष्ट त्यांनी मान्य केली की हो, तर अक्षयला तीन बायका होत्या, परंतु ते दोन बायका सुद्धा त्याला त्यांच्या मर्जीनुसार त्यांनी पळून गेलेले आहेत. तर त्यांनी का पळून गेले ते माहीत नाही. तर त्यावेळेस जे पत्रकार आहे ती पत्रकार ती विचारले की त्याची विकृती बरोबर नसेल या दृष्टिकोनातून ते पळून गेले असतील वगैरे. तर ते बोलले की असं काहीच नाही आहे, तो म्हणजे माझा भाऊ असं करूच शकणार नाही, भाऊ हा माझा खूप साधा भोळा आहे, तो घाबरून जातो असं काही कोणती गोष्ट करायची असेल. आणि शाळेमध्ये ही गोष्ट घडली ज्यावेळेस तेरा तारखेला, तर तो मग परत सतरा तारखेपर्यंत तो मग गेलाच नसता, ही गोष्ट घडलीच नसती, मग तो कशाला, मग तो फरारच झाला असता त्या गोष्टी जर केला असता त्यानंतर, असं त्यानंतर <clears throat> बोललं त्याच्या भावानी. तर त्यावेळेस ह्यांनी हे प्रश्न आणखी विचारले की तुमचं जे कुटुंब आहे, तर कुटुंब म्हणून आता तुम्ही अक्षय शिंदेला तुम्ही निर्दोष आहे म्हणून सांगताय, तुम्ही तर मग त्याचा वाचवण्याचा काय तुम्ही प्रयत्न करणार आहे, काय तुम्ही ॲक्शन घेणार आहे? कारण त्याला आता कोर्टात जर हे गुन्हे सिद्ध झाले तर तुम्ही काहीच नाही करू शकत. त्यावेळेस त्याच्या भावाने सांगितलं की तुम्ही त्याची इन्क्वायरी पुन्हा करा, त्यानंतर मेडिकल टेस्ट पुन्हा करा. अशा अक्षयनी, अक्षयचा जो भाऊ आहे त्या भावानी त्या साम टीव्हीच्या पत्रकाराशी बोलताना सांगितलं. आता अक्षयवर कोणतेच गुन्हे नाही आहे हे त्याने सांगितलं. त्याच्यानंतर अक्षयचे तीन लग्न झालेले आहेत, त्यातली दोन बायको गेले आणि तिसरी बायको पण गरोदर आहे, ती पण आता म्हणजे बाळंतपणासाठी आता माहेरी गेलेली आहे. तर ती मग त्याच्यासोबत का राहिली असती, हा पण प्रश्न तिनं जो अक्षयचा भाऊ आहे बबलू शिंदे त्यानं त्या पत्रकाराशी बोलताना सांगितलं. त्याच्यानंतर तो पळून गेला असता. तेरा तारखेला जर तो ही घटना घडलेली असेल तर तो परत शाळेमध्ये येऊन तो कशाला मग थांबला असता, तो तिथेच पळून गेला असता ना जर तो घटना घडलेलीच असेल तर, असंही बोलताना तो बबलू शिंदे हा पत्रकाराशी बोलताना सांगितलं. त्याच्यानंतर तो हेही सांगितला, बबलू शिंदे बोलतो की जो काही हे घटना घडली आहे त्या घटनेमध्ये अक्षय शिंदेचं हे कामच नव्हतं, तिथे तिथले परिचारिका होत्या की जे काही ते मुलींना वगैरे ते जे काही घेऊन जायचं, जे काही काम करत होते, जे काही आपलं सुशीला जे काही घेऊन जायचं होते ते घेऊन जात होते, तर त्याचं हे काम नव्हतं. त्याचं काम फक्त साफसफाईचं होतं, तो फक्त साफसफाई करायचा आणि ते साफसफाई आणि तो संध्याकाळची साफसफाई करायचा, हे आम्ही आमचं मिळून आम्ही बरोबर प्लॅनिंगनुसार ते करायचो. परंतु त्याच्यामध्ये असं काही नव्हतं की आम्ही त्या मुलीं म्हणजे मुलींना आम्ही ते घेऊन जात होतो करत होतो, हे आम्ही करतच नव्हतो. आता तिथे तर सी सी टी व्ही वगैरे लावलं नाही आहे, सी सी टी व्ही का नाही दाखवले काय आहे वगैरे हे नंतरची गोष्ट आहे. पण एक गोष्ट आहे की त्यांनी असं सांगताना म्हणजे ज्यावेळेस बबलू शिंदेने ज्यावेळेस पत्रकाराशी सांगताना ही गोष्ट सांगितली की तिथे आमचं काही म्हणजे आम्ही आमचं काम फक्त तेवढंच होतं की साफसफाई करायचं, फक्त आम्ही बाथरूम बिथरूम साफ करायचो आणि निघायचो, तिथे आम्हाला कुठल्याही मुलींशी आमचा कॉन्टॅक्ट येत नव्हतं. आणि समजा की दोन तास जर मुली तिथं दिसत नसतील, दोन तास जर मुली दिसत नसतील तर शाळांनी का लक्ष नाही घातलं किंवा शाळेंनी ही गोष्ट का नाही पाहिलं की दोन तास त्या मुली कुठे गेल्या, तर ही गोष्ट असं नाही.
शिक्षकांनी शिक्षकांनी.
आणि आधी तुम्ही एक मुलगी म्हणता, त्यानंतर दोन मुलगी म्हणता, हे आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रश्न आहे, हे असं केलेलं आहे, तर तुम्ही काहीतरी याच्यावरती न्याय द्यावं असं बबलू शिंदे हा पत्रकारशी बोलताना सांगितलं. त्याचनंतर आज माझ्या घरी येऊन मला आम्हाला सर्वांना मारहाण केली आहे आणि आम्हाला घरी कोणालाही ठेवलं नाही आहे आणि पूर्णपणे घराची तोडफोड वगैरे केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर बदलापूरमध्ये राहणारा हा जो चोवीस वर्षाचा अक्षय शिंदे आहे तो अक्षय शिंदे भोळा आहे असं सांगण्यात आलेलं आहे त्याच्या भावाकडून. आणि त्याचबरोबर त्यांच्या आईशी स म्हणजे संपर्क केलं त्यावेळेस त्यांच्या आईने सुद्धा हेच उत्तर दिलं की माझा मुलगा असं करू शकणार नाही आहे, माझा मुलगा निर्दोष आहे, तर माझ्या मुलाला तो योग्य न्याय मिळाला पाहिजे. जर असा माझा मुलगा जर केला असेल तर माझ्यासमोर त्याला दहा वेळा फाशी द्या, त्याला फाशी स्वतःहून मी देते असं सुद्धा त्यांच्या आईनं वक्तव्य केलं आहे. तर खरा दोषी याच्या मागे कोण आहे, याच्या मागे काही वेगळंच कारण आहे का, हे अजून तपास सुरू आहे, पोलिसांचा तपास सुरू आहे, त्याच्यानंतर त्याला कोर्टात हजर करतील. याशिवाय आंदोलकां म्हणजे जे बदलापूरचे आंदोलन जे झालं त्या आंदोलनामध्ये जे काही आंदोलक आहेत ते अजूनही पोलीस कोठडीमध्ये आहेत, तर त्यावरती सुद्धा बदलापूरकर थोडंसं संतप्त आहेतच. आणि बदलापूरमध्ये हे जे काही घटना घडत आहे त्यामध्ये हे आम्ही केलंच नाहीये, हे आम्ही निर्दोष आहोत, आम्हाला फसवलं जात आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे ज्यावेळेस बदलापूर मधील तो जो काही आपलं पत्रकार आहे त्या पत्रकारांनी ज्यावेळेस बबलू शिंदेशी संपर्क केला होता त्यावेळेस त्यावेळेस हे सुद्धा सांगण्यात आलं होतं की बाबा तुमचं काही राजकीय गोष्टीमध्ये तुमचं काही कनेक्शन्स आहे का वगैरे. तर तो बोलला की आमचं म्हणजे आम्हाला कोणी ओळखतच नाही, आम्ही गरीब माणसं, आम्हाला कोण ओळखणार आहे, आम्हाला माहीतच नाही आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य हा बबलू शिंदेने केलेला आहे. आता ह्या गोष्टी फक्त बबलू शिंदेनी मीडियाशी बोलताना केलेला आहे आणि तोही फोनवरती केलेला आहे. कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत असेल, call recording Saam T V तुम्ही टाका तर ते व्हायरल होत असेल, तर त्यावरती हे जे काही घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. अक्षय शिंदे अजूनही पोलीस कोठडीमध्ये आहे, तर त्याच्यावरती आता सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी असणार, त्याच्यानंतरच त्याच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. त्याच्यावरती गुन्हे सा म्हणजे सादर होतात की नाही ते आपल्याला पाहण्याची खूप म्हणजे खूप उत्सुकता आहे की खरोखरच जर तो गुन्हे केला असेल. आता याच्यावरती गोष्ट अशी असते की समजा जर तो आरोपी असेल तर त्याचं डी एन ए टेस्ट करा, नॉर्का टेस्ट करा, असे बरेच लोकांचे म्हणणे आहेत आणि ही गोष्ट खरीच आहे, करायलाच पाहिजे. जर तो निर्दोष असेल तर ठीक आहे, पण निर्दोष नसेल तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. ही गोष्ट पण तितकीच खरी आहे, कारण ही भयानक गोष्ट आणि जर ही गोष्ट घडलेली असेल तर आता लहान मुलगा तर खोटं बोलत नाहीये, ही गोष्ट खरी आहे की लहान मुलगा तर खोटं बोलत नाहीये, तर किंवा मग लहान मुलांनी बोलताना काही जरी सांगताना जरी चूक असेल, काही असेल, किंवा मग ह्याच्या मागचं खरा सूत्रधार कोण आहे हे पण पाहणं खूप गरजेचं आहे. तर अशा गोष्टी आता सध्या बदलापूरमध्ये चालू आहेत आणि अक्षय शिंदे, त्यानंतर बबलू शिंदेशी जे कॉल रेकॉर्डिंग झालं, त्यानंतर आईशी, त्यांच्या आईशी जे कॉल रेकॉर्डिंग झालं, त्यांच्या फॅमिली सुरक्षितेबद्दल बोला किंवा आपल्या आंदोलकांनी जे आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे तर त्यांच्याबद्दल म्हणा, बदलापुरातील हे प्रकरण अजून दिवसेंदिवस चगळ म्हणजे चघळतच चाललंय, त्यावरती अजून थांबलेलं नाहीये. तर येणारे अपडेट्स मी तुम्हाला देत राहील. ह्या गोष्टी फक्त तुम्हाला सांगायच्या होत्या की तो निर्दोष आहे की तो आरोपी आहे हे अजून सिद्ध व्हायचं आहे. पण सध्या हे जी काही चर्चा चालू आहे की त्याचा भाऊ बोलतोय की माझा भाऊ निर्दोष आहे, माझा त्याची आई बोलते की माझा मुलगा निर्दोष आहे, तर ही गोष्ट कुठेपर्यंत खरं आहे कुठेपर्यंत खोटं आहे हे सगळ्या गोष्टी आपण येणाऱ्या अनेक व्हिडिओजमध्ये पाहणारच आहात. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.